हा आहे पनवेल रोड. आता तुम्ही पाहताय की आपल्या बदलापूरच्या सुज्ञ नागरिकांनी कशा प्रकारे आपला हा रोड स्वच्छ ठेवला आहे. जागोजागी पडलेले रॅपर्स, खाऊची पाकिटं. आपल्याला वाटतं की महापालिकेने सर्व काही करावं, परंतु हे चित्र पाहिल्यावरती महापालिका नक्की काय काय करणार असा प्रश्न पडतो. आपलं बदलापूर कचराकोंडी मुक्त बदलापूर आहे, परंतु नागरिकांना याची माहितीच आहे असं दिसत नाही. आता हाच कचरा पहा, आपल्या विभागातील सुज्ञ नागरिकांनी हा कचरा असा पदपथावरतीच आणून टाकलेला आहे. स्वच्छ आणि सुंदर बदलापूरला हरताळ फासण्याचं काम असे कोण नागरिक करत आहेत हा प्रश्न पडलेला आहे. जागोजागी पडलेल्या काही काही वेळा तर या ठिकाणी दारूच्या बाटल्या पण पाहायला मिळतात. ही पहा, ह्या उशांची कवरं, घरातलं नको असलेलं सामान अशा प्रकारे रस्त्यावर टाकणं हे कुठल्या आदर्श नागरिकाला शोभतं? हे पहा ग्लासेस, म्हणजे तुम्ही पार्ट्या केल्यात आणि कचरा मात्र नागरिकांच्या माथी. महापालिका कुठे कुठे लक्ष ठेवणार? आता तरी सुधरा रे. जर तुम्हाला चांगलं प्रशासन, चांगल्या सुविधा हव्या असतील तर आपणच सुधारणं गरजेचं आहे, नाहीतर असंच बकाल बदलापूर आपल्या सगळ्यांना भेटेल.